नमस्कार मित्रांनो, ranjitpatilofficial या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मी रणजित पाटील आणि तुम्ही पाहताय ranjitpatilofficial YouTube channel. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, विधानसभेचं आज कामकाज सुरू आहे आणि आज विधानसभेचं कामकाज सुरू असताना काँग्रेसचे आमदार तसेच माजी विधानसभा अध्यक्ष नानासाहेब पटोले हे सध्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर भाजपचे बबनराव लोणीकर, त्याचसोबत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आणि कृषी मंत्री, राज्याचे कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यावर केलेल्या टीकेमुळे किंवा शेतकऱ्यावर जी भाषा वापरली होती त्याच्याबद्दल राहुल नार्वेकर यांना जाब विचारला. त्याचसोबत मुख्यमंत्री फडणवीसांनी शेतकऱ्यांची माफी मागावी असं देखील ते म्हणाले. त्याचसोबत मोदी हा तुमचा बाप असेल, आमचा नाही, हे देखील नाना पटोले यांनी विधान भवनात बोलल्यामुळे चिडलेल्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज नाना पटोले यांच्यावर दिवसभरासाठी निलंबनाची कारवाई केली. असं जरी असलं तरी याबद्दल विरोधी पक्षांनी जोरदार घोषणाबाजी केली. तसंच मुख्यमंत्री फडणवीसांनी याबद्दल माफी मागावी, कारण शेतकऱ्याला कोणत्याही भाषेत बोललं हे कधीही शोभनीय नाही, असंच नाना पटोले यांचं म्हणणं होतं. तरी देखील विधानसभा अध्यक्षांनी नाना पटोले यांना आज दिवसभरासाठी विधानसभेच्या कामकाजातून निलंबित केलं आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी जोरदार घोषणाबाजी केली. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.